मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, ATM card new rules 2024. उद्यापासून तुम्हाला ATM मधून पैसे काढता येणार नाही. RBI बँकेचे नवीन नियम आलेले आहेत, त्याबद्दल सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला तुमचा एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आज आपण या बातमीत सर्व नागरिकांसाठी खूपच महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, ज्या नागरिकांचे बँक ऑफ इंडियामध्ये खाते आहेत त्या नागरिकांसाठी ही माहिती विशेष महत्त्वाची असणार आहे. RBIने नवीन केलेल्या नियमानुसार आता अनेक जणांचे डेबिट कार्ड बंद होणार आहे आणि यामुळे अनेक जणांना ऑनलाईन तसेच ATM मधून पैसे काढता येणार आहेत. ATM card new rules 2024. मित्रांनो, जर एखाद्या ग्राहकाने बँक ऑफ इंडियामध्ये खाते उघडले असेल तर ही माहिती त्यांच्यासाठी उपयुक्त आहे. हे होईल कारण तुमचे डेबिट कार्ड बंद होणार आहे. तुम्ही हे न केल्यास तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकणार नाही किंवा ATM मधून पैसे काढू शकणार नाही. मात्र RBI किंवा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने दोन पर्याय दिलेले आहेत. सर्वप्रथम तुम्ही खाते तयार केलेल्या कोणत्याही बँकेत जा आणि तुमचा सेल नंबर लिंक करण्यासाठी एक फॉर्म भरा. 24 तासांच्या आत तुमचा मोबाईल नंबर लिंक केला जाईल. त्यानंतर तुम्ही पैसे काढण्यासाठी तुमचे ATM card वापरू शकता. दुसरा पर्याय ATM card नवीन नियम 2024 हा आहे की जो कोणी बँक क्लायंट आहे तो नेट बँकिंगसारख्या ऑनलाईन प्रणालीचा वापर करून आपल्या मोबाईल फोनची नोंदणी करू शकतो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.